शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
20 फेब्रुवारी रोजी मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार इनोव्हा कार या वाहनानं परराज्यातील मद्याची तस्करी होत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 1 नाशिक या पथकानं धोंडेगाव चौफुली या ठिकाणी वाहन तपासणी करण्याकरता सापळा रचला असता इनोव्हा कार क्रमांक MH 3 CB 9869 हे संशयित वाहन थांबवण्याचा इशारा केला असता सदर वाहन चालकानं वाहन हळूहळू आमच्या पथकाच्या इशाऱ्याप्रमाणे थांबवली असता सदर वाहनामध्ये मद्याचे बॉक्स तसंच मद्यानं भरलेल्या काचेच्या बाटल्या दिसून आल्या. याबाबत वाहन चालकाकडे चौकशी करीत असताना वाहन चालकानं अचानक सदर वाहनाचा वेग वाढवून वाहन जोरात दामटून पळवलंय. सदर वाहनाचा पथकाने पाठलाग सुरू केला तेव्हा त्यानं वाहन धोंडेगाव लाडची रस्त्यानं आंबेगाव गावाकडे पळवलं. सदर वाहन चाचडगाव टोल नाका इथं थांबवण्याचा प्रयत्न केला असता परंतु त्यानं बॅरिकेड्स उडवून वाहन नाशिक शहराच्या दिशेनं पळवलं. सदर वाहनाचा पाठलाग सुरूच ठेवला असता सदर वाहन हे उमराळे फाट्यावरून दिंडोरीकडे मार्गस्थ झालं. त्याचा पाठलाग करून सदर वाहनास दिंडोरी नाशिक रस्त्यावरील रंतळे या ठिकाणी वाहन चालकानं वाहन थांबवून पळून जात असताना त्यास पाठलाग करून पकडण्यात आलं. त्यानुसार वाहन चालकास ताब्यात घेऊन वाहनाची तपासणी केली असता सदर वाहनात केवळ दादरा नगर हवेली तसंच दमन दीव या ठिकाणी विक्रीसाठी मान्यता असलेल्या म्हणजेच महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेल्या विविध ब्रँडचे विदेशी मद्य तसंच बियरचे भरलेले बॉक्स तसंच निळ्या कलरच्या प्लास्टिक पिशव्यांमध्ये आढळून आले. सदरची कारवाई डॉक्टर विजय सूर्यवंशी, आयुक्त राज्य उत्पादन शुल्क, उषा वर्मा, विभागीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क तसंच शशिकांत गर्जे, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क नाशिक, AS Tambare, उपाधीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. Vision न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.